छाती फोडणी दाखविली श्रीराम हनुमंताने. थोर_हनुमंताने अंजनीच्या सुताने, वायुदेवाच्या पुत्राने थोर_हनुमंताने. नवरत्न गळ्यातले सीतेने त्याला दिले, भेट पाहुणी मारुतीने दाताने तुकडे केले. वाटे जानकीला अपमान भेटीचा तर अवमान, सीता म्हणे अज्ञानी कसा हा राम भक्त हनुमान. फोडियला का रत्न दाताने हनुमंताने, थोर_हनुमंताने अंजनीच्या सुताने, वायुदेवाच्या पुत्राने थोर_हनुमंताने. लंका विजय झाल्यावरी दरबारी घटना पहा, प्रभू चरणी लागले रुद्र पवनसुत महा. सीताराम एक नाम, हृदयात तळ्याच्या मोक्षधाम. प्रभुचरणी विश्राम घडला विराम. तत्वपरीक्षा दिदली प्रेमाने हनुमंताने, थोर_हनुमंताने अंजनीच्या सुताने, वायुदेवाच्या त्या पुत्राने थोर_हनुमंताने. चिडविले त्या दरबारी मारुतीला सर्वांनी, छाती फोडून दाखविले सीताराम त्या क्षणी. सीताराम प्रसन्न झाली पाहुन चमत्कार हर्षला, चर्चा क्षणात झाली स्तुतीही बहुत केली. चरण धरले भक्ती भावाने हनुमंताने, थोर_हनुमंताने अंजनीच्या सुता.